नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मानिनी वसुंधराला म्हणते, माझ्या मुलाने सगळ्यात आधी आमच्या पाया पडायच्या आधी तुमच्या पाया पडल्या आणि तुम्ही त्याला आशीर्वाद तर नाही देऊ शकत ना, मग त्याला श्रापही नका ना देऊ. नाही यायचं ना तुम्हाला लग्नाला, येऊ नका, पण आता यापुढे हा विषय काढायचा नाही आणि रम्याचं आणि पार्थचं लग्न हे होणारच नाही आणि मी आता ते खपवून सुद्धा घेणार नाही. इकडे मात्र आता विक्रम मानिनीला शांत करण्याचा प्रयत्न करतो, पण मात्र आता वसुंधरा त्याला म्हणते की कशाला बोलू दे ना, तिच्या मनातलं सगळं बोलू दे आणि सगळं तिच्या मनासारखं होऊ दे. आणि आता वसुंधरा जेव्हा आवाज चढवते तेव्हा मात्र जीवाही आता आत्याच्या नावाने जोरातच ओरडतो आणि तो तिच्या अंगावर धावून जातो. इतक्यात आता पार्थमध्ये पडतो आणि जीवा तू शांत हो असं सांगत आता आत्याची माफी मागतो की आईच्या मनामध्ये असं काही नव्हतं, परंतु आता तू खूप बोलल्यामुळे ती दुखावली आणि ती रागात एवढं सगळं बोलली, त्याबद्दल मी तुझी माफी मागतो. दुसरीकडे मात्र आता जीवा रम्याला समजवण्यासाठी जातो, परंतु रम्या तर काही त्याचं ऐकून घेत नाही. परंतु आता कपाटातले सगळे पार्थचे फोटो आणि आठवणी दाखवत ती त्यालाच प्रश्न विचारते, जर तू एखाद्यावर प्रेम करत असेल आणि त्यासाठी तू जग इकडचं तिकडं करायला तयार असेल, पण मात्र तुझ्या डोळ्यासमोर त्या व्यक्तीने दुसऱ्या कोणासोबत सप्तपदी घेतल्या, त्याच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं, तर तुला कसं वाटेल, तूच मला उत्तर दे. आणि हे ऐकून मात्र आता जीवाला खूपच टेन्शन येतं आणि तो खूपच मोठ्या परिस्थितीमध्ये अडकतो. इकडे मात्र त्याला धर्मसंकटामध्ये अडकल्यासारखं होतं. आता रम्याला समजावू की पार्थ दादाला विश्वास ठेवायला तयार नसते. माझा पार्थवर पूर्ण विश्वास आहे, असं काही असेल तर ते मला नक्की सांगतील आणि त्यांची बाजू ऐकल्याशिवाय मी कुठलाही निर्णय घेणार नाही, असं ती आता रम्याला ठणकावून सांगते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब.